ही आता या वर्षाचा लेटेस्ट पॅटर्न आहे, उडता Load म्हणजे हटके पॅटर्न, सर्वात भारी पॅटर्न म्हणजे हाच असेल या वर्षाचा.
Latest pattern. हां
जास्तीत जास्त बुक होणारा पॅटर्न हा आहे 2.5 फुटामध्ये.
हाय, यावर्षी
या वर्षाचा सर्वात गाजणारा पॅटर्न म्हणजे कैचीच्या रूपात आलेला आहे. हिला पण जास्त मागणी आहे कारण हिची पण भरपूर बुकिंग झालेली आहे आमची.
मस्त मूर्ती आहे, नवीन पॅटर्न आहे ना दादा?
नवीन पॅटर्न आहे, मुंबई पॅटर्न आहे.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. बाप्पाच्या आगमनाला फक्त 2 महिने झालेत आणि बाप्पाच्या आगमनाची ओढ लागलेली आहे आपल्या सर्वांना. आता आपण सर्व विचार करतच आहोत की आपल्या घरी आता कुठल्या रूपात बाप्पा आला पाहिजे, कुठल्या रंगामध्ये बाप्पा आला पाहिजे, बाप्पा कसा आला पाहिजे, तेच विचारामध्ये आपण सर्व आहोत. तेच सर्व मी आता बाप्पाचे रूप तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवत राहीन आणि त्याचसाठी आपण सार्थक आर्ट्समध्ये आलो आहे. गेल्या 3 वर्ष आपण सार्थक आर्ट्समध्ये येत आहोत आणि सुंदर सुंदर मूर्ती आणि आता तर जो आपला वर्कशॉप आहे तो भरपूर मोठा झाला आणि बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच रूपाच्या बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर जास्त वेळ न गमावता आपण जाऊन सार्थक आर्टला भेट देऊया, जसं आपण दरवर्षी देत असतो. तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, कारण का बाप्पाचं आगमन होणार आहे. चेहऱ्यावर ते आनंद आहेच ना सर्वांचे. तर त्या सर्व सुंदर मूर्त्या मी तुम्हाला दाखवणार आहे, तर जाऊन बघूया आपण. आपल्यासमोर सचिन दादा आहे, सार्थक आर्टचा ओनर, जो दरवर्षी आपल्याला नवीन नवीन सुंदर सुंदर मूर्तींची माहिती देत असतो. यंदा सुद्धा सचिन दादा आहेत. सचिन दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण भेट देऊया, सर्व बाप्पांच्या सुंदर मूर्त्या आपल्या समोर आहेत. तर दादा आपल्याला सर्व बाप्पांची माहिती देईल, मूर्तीची थोडीफार प्राइस पण आपल्याला सांग.
Okay okay.
चला इथपासून सुरू करूया आपण.
ही मूर्त 2.5 फुटाची आहे. हिचं नाव आहे मैसुरी. मैसुरीच्या रूपात आहे.
मैसुरी. हां,
देता घेता मूर्ती आहे आणि खूप सुंदर आहे. हिची प्राईज तुम्हाला पाहायची असेल तर तुम्हाला ही 10 ते 11च्या आसपास मिळू शकतो. हे आहे म्हणजे लेटेस्ट, आता यावर्षी म्हणजे लेटेस्ट चालणारी गट्टू या मूर्तीचं नाव आहे. ते पण यावर्षी खूप चालणारी मूर्ती आहे. ही पण तुम्हाला त्याच रेंजमध्ये मिळेल, 10 ते 11च्या रेंजमध्ये मिळू शकतो.
ओके दादा,
हे आता या वर्षाचा लेटेस्ट पॅटर्न आहे, उडता लोड.
लेटेस्ट पॅटर्न.
उडता लोड म्हणजे काहीतरी नवीन केलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं जे आपला नॉर्मल लोड असतो तो सरळ असतो, ह्याच्यामध्ये उडता लोड केलेला आहे. ह्याची प्राईज आहे, ह्याची तुम्हाला 11 ते 12च्या रेंजमध्ये मिळेल. जर धोतर लावून पाहिजे असेल तर थोडीशी कॉस्ट वाढतं, म्हणजे 1500च्या रेंजमध्ये जास्त जातो.
म्हणून तर दादा आपण फिक्स प्राइस सांगत नाही आहोत, कारण का तुम्हाला
प्राईजमध्ये मध्ये इकडे तिकडे होऊ शकतो, वर चढ होऊ शकतो.
इकडं होते, कारण का आता कोणाला ज्वेलरी थोडीफार बदलायची असेल तर त्याच्यामध्ये म्हणून आपण एक परफेक्ट प्राइस नाही सांगत, नंतर इकडं आल्यावर मग प्रॉब्लेम नको म्हणून आपण ॲक्युरेट प्राइस सांगत नाहीत.
हां हां, नाही बरोबर, अगदी बरोबर.
ठीक आहे, चला ही सुंदर मूर्ती आहे बघा. नंतर पुढे जाऊया आपण.
हे चौरंग देता घेता 2.5 फुटाची मूर्ती आहे.
चौरंग.
हां, तर ही पण त्याच रेंजमध्ये आहे, एक 10च्या आसपास आहे, 10 10.5मध्ये करू शकताय बुकिंग तुम्ही.
ओके. ही मूर्त खूप सुंदर आहे बघा. या मूर्तीला काय बोलतात दादा?
ह्या मूर्तीचा लेटेस्ट पॅटर्न आहे या वर्षाचा, म्हणजे हटके पॅटर्न, सर्वात भारी पॅटर्न म्हणजे हाच असेल या वर्षाचा.
हां,
या मूर्तीला सिंगल लोट पेशवा या नावाने ओळखला जातो आणि पेशवा हां या नावाने ओळखला जातो.
सिंगल लोड पेशवा. ओके.
ही मूर्ती आहे ना तुम्हाला एक 24-25च्या रेंजमध्ये मिळू शकतो.
किती फूट आहे दादा ही?
ही 4.2ची आहे टोटल.
4.2ची आहे. ओके.
ही आपली नॉर्मल देता घेता मूर्त आहे, सिम्पल मूर्त.
हां.
ही पण तुम्हाला एक 15-16च्या रेंजमध्ये पाहायला मिळेल.
ओके दादा, ही पण ट्रेंडिंग असणार आहे मला वाटतं यावर्षी.
या वर्षाचा सर्वात गाजणारा पॅटर्न म्हणजे कैचीच्या रूपात आलेला आहे.
कैचीच्या रूपात.
कैची म्हणजे जे ज्या गणपतीची पोझिशन आहे ती कैचीच्या रूपात दिलेली आहे बघा.
हां.
आणि हिला वर्किंग जी केलेले आहे ते इम्पॉर्टंट वर्किंग आहे.
ओके.
बघा तुम्ही, एक शेल्यापासनं ते धोत्रापासून पण मुखवटापर्यंत इम्पॉर्टंट डायमंड्स वगैरे लावलेले आहेत तिला.
हां.
त्याच्यामुळं हिची प्राईस जी आहे ती 15,000च्या रेंजपासनं, 15 ते 14च्या रेंजपासनं मिळू शकतो तुम्हाला.
ओके. आणि पाहिजे ते कलरमध्ये ना दादा?
पाहिजे ते कलरमध्ये चॉईसनुसार. मला तर वाटतं पाहिजे ते कलर नाही घेतलेत तरी ही एकदम हटके मूर्ती आहे, काय गरज नाही तशी.
हो, नक्कीच नक्कीच दादा.
पण कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, बाबा मला धोतर चेंज करून पाहिजे असेल, शाल चेंज करून असेल, ती पण करू शकतो आपण.
हो. ओके.
मग
मस्त, एकदम सुंदर मूर्ती आहे दादा.
ही पण यावर्षी सर्वात चांगली मूर्ती आहे.
हां.
लेटेस्ट लुक आहे, हत्ती फर्निचर दिलेलं आहे. प्लस त्याच्यामध्ये जे स्टोन आहेत त्याच्यामध्ये ट्यूबनुसार ते ज्वेलरी बनवलेले आहे, ट्यूबचे स्टोन आहेत.
हां,
प्लस फर्निचर जो आहे तो पण मूर्तीला सूट होणारा आहे, हत्ती फर्निचर. ही पण 2.5 फुटाची मूर्ती आहे. 2.5 फुटाची मूर्ती म्हणजे याची पण रेंज 12च्या आसपास आहे, 12 किंवा 11च्या आसपासमध्ये देऊ शकतो.
मिळून जाईल. ठीक आहे. नंतर ही पण बघा किती सुंदर मूर्त आहे.
ही पण 2.5 फुटाची मूर्ती आहे, एकदम शांत स्वभावाची, चांगली आणि प्लस देता घेता मूर्ती आहे.
हा
ही पण सुंदर डायमंडनी भरलेली अशी चांगली मूर्त.
मूर्त.
ही पण तुम्हाला एक 11-12च्या रेंजमध्ये मिळू शकतो.
ही जी मूर्ती आहे ही 3.25 फुटाची मूर्ती आहे.
हां,
डबल लोड ब्राह्मण असं म्हटलं जातो त्या रूपात आहे, ब्राह्मणाच्या रूपात. ही पण काहीतरी हटके पॅटर्नच आहे. ही पण छान मूर्ती आहे सिम्पलमध्ये देता घेता. हिची पण रेंज एक 16-17च्या रेंजमध्ये मिळू शकतो तुम्हाला.
ओके. हा पण मस्त आहे बघा.
फर्निचर राजा,
फर्निचर राजा काय?
फर्निचर राजा 3 फुटाच्या रूपात आहे ते.
3 फूट.
हां, हिला पण जास्त मागणी आहे कारण हिची पण भरपूर बुकिंग झालेली आहे आमची. हा पण छान पॅटर्न वाटतो, जरा मोरपंख लावून जरा थोडासा वेगळा लुक दिलेला आहे.
हां,
ही पण एक 15-16च्या रेंजमध्ये मिळू शकतो तुम्हाला. ही पण 2.5 फुटाची मूर्ती आहे, फर्निचरवर बसलेली आहे, एकदम शांत स्वरूपाची.
ही दादा.
ही पण 2.5 फुटाच्या रेंजची प्राईस ते त्याच रूपात मिळेल तुम्हाला, एक 10 ते 11च्या रेंजमध्ये मिळू शकतो.
ओके. नंतर ही पण सुंदर आहे बघा.
मोरवाली बालमूर्ती आहे, मोर कृष्ण रूपे आहे आणि जो लुक आहे त्यांना ओरिजिनल केस वगैरे लावलेले आहेत.
कृष्णा रूपे आहे ना दादा? हां, ओरिजिनल केस वगैरे लावलीत ना?
प्लस जे मोर आहे, मोराचा पिसारा पण ओरिजिनल केलेला आहे, हातामध्ये बासुरी दिलेली आहे.
हां,
याची पण रेंज तुम्हाला एक 12च्या आसपास देऊ शकतो.
ओके, सुंदर आहे खूप. ही दादा, ही पण काहीतरी युनिक बघायला भेटले ना दादा ही आपल्याला?
हां, हिचं नाव लंबोदर आहे.
लंबोदर.
सोंड लांब आहे ना त्या मूर्तीची, त्याच्यामुळं नाव तिला लंबोदर पडलेलं आहे.
हां हां,
शांत वाटतो जरा. ही तुम्हाला एक 8,000च्या रेंजमध्ये मिळेल. 2 फुटाची मूर्ती आहे, 8,000च्या रेंजमध्ये.
2 फुटाची मूर्ती.
आणि हा आपला सिंपल ब्राह्मण, काही हिला जास्त सजावट नाही, काय नाही, फक्त मुकुटाला सजावट आहे.
हां
धोतर एकदम प्रॉपर व्हाईटमध्ये पिंक शेळा दिलेला आहे, असं शांत स्वरूपाची मूर्ती आहे. ही पण तुम्हाला एक 10च्या रेंजमध्ये मिळू शकते. हे पण सिंपल मूर्ती आहे, सिंगल लोड फर्निचर, देता घेता मूर्ती आहे. हे पण तुम्हाला एक 8-9च्या रेंजमध्ये अरेंज होऊ शकतो. आपण यावर्षी चालणारा पॅटर्न म्हणजे जास्तीत जास्त बुक होणारा पॅटर्न आहे 2.5 फुटामध्ये.
हाय.
याच्यामध्ये सिल्वर ज्वेलरीमध्ये पाहिजे असेल तर सिल्वर ज्वेलरीमध्ये अवेलेबल आहे. आत्ता ते आम्ही अजून काम चालू आहे, हा बनवलेला नाही आहे सिल्वरमध्ये.
हां,
गोल्डनमध्ये पण छान वाटतं. हा तुम्हाला एक 10-11च्या रेंजमध्ये अवेलेबल करून देऊ.
ओके दादा.
ही पण लंबोदर पॅटर्नमध्ये आहे का दादा? नाही ना?
नाही, ही पण असा वन टोनमध्ये बोलतात ना, त्या स्वरूपाची मूर्ती आहे.
हां,
ही पण छान आहे, 2 फुटाची मूर्ती आहे. ही तुम्हाला एक 7-8 हजाराच्या रेंजमध्ये अरेंज करून देऊ तुम्हाला.
आणि एकदम सिम्पल आहे ना?
सिम्पल मूर्त,
एकदम सिम्पल मूर्ती आहे.
छोटी मूर्ती आहे, बालमूर्त, 1.5 फुटाची मूर्ती आहे.
हां, म्हणजे जी मगाशी आपण कृष्णा पॅटर्न बघितला त्याच्यामधला हा छोटा पॅटर्न आहे ना?
हां, छोटा पॅटर्न 1.5 फुटामध्ये आहे आणि प्लस छान वाटतं जरा बालमूर्ती, बालाच्या
हां, बालमूर्त. हो, आज त्यांना बालमूर्ती पाहिजे असते.
स्वरूपात आहे आणि बासुरी बिसुरी हातात दिलेली आहे, त्याच्यामुळे तिचा लुक जरा एकदम मस्त वाटतो. ही पण मूर्ती तुम्हाला एक 7 हजाराच्या रेंजमध्ये मिळू शकते.
मिळू शकते.
कमल चौरंग, 2 फुटाची मूर्ती आहे, कमल चौरंग.
कमल चौरंग. ओके.
ही पण तुम्हाला एक 8-9 हजाराच्या रेंजमध्ये देऊ शकतो आम्ही. तर मगाशी बघितलीत ना 2.5 फुटाची मूर्त स्काय ब्लूमध्ये, त्याच्यातलीच मूर्त आहे ही 2.5 फुटामध्ये देत आहे.
हां हां,
मूर्त तीच, पण ज्वेलरी चेंज केलेली आहे. ती सिल्वरमध्ये आहे, ही गोल्डनमध्ये ज्वेलरी केलेली आहे. हिची पण प्राईस समजा एक 10-11च्या रेंजमध्ये देऊ शकतो आम्ही. आणि सिल्वर ज्वेलरी जर पाहिजे असेल तर 1000 रुपये वाढतात जरा ते.
सिल्वर ज्वेलरी थोडी महाग जाते.
हां, त्याला स्टोन वगैरे असतात, ते इम्पॉर्टंट लावलेले आहेत जरा, त्याच्यामुळं जी जी कॉस्ट आहे ती थोडीशी 1000 रुपयाने वाढते.
हां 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 हां. ओके दादा. ही पण चौरंगवाली ना दादा?
हे पण छान आहे, 2.5 फुटाची मूर्त. हातामध्ये गदा आहे, गदा तो अवेलेबल केला नाही अजून, तो लवकरच लवकर देऊ आम्ही, कारण आत्ताच लागला.
हां, हातामध्ये गदा आहे काय?
हां, हातामध्ये गदा आहे, फर्निचरवर 2 लोड आहेत.
ओके
ही पण तुम्हाला एक 10-11च्या रेंजमध्ये मिळून जाईल.
ओके
ही बालमूर्त आहे, 2 फुटाची बालमूर्त, हातामध्ये मोदक, अशी शांत बालमूर्त वाटतो. ही पण तुम्हाला एक 7-8 हजाराच्या रेंजमध्ये मिळू शकतो.
ओके.
मोरवाली 2.25 फुटाची मूर्त आहे. तिला फर्निचर जो दिला आहे तो मोराचाच दिलेला आहे, त्याच्यामुळे मुले थोडासा लुक आहे ना तो मोराचा वाटतो जरा.
हां,
ही पण तुम्हाला एक 8-9 हजाराच्या रेंजमध्ये करून देऊ.
पॅटर्न. ही छोटीशी मूर्ती दादा.
हां, हा मुंबई पॅटर्न आहे, म्हणजे जे मुंबईला जास्त चालणारा पॅटर्न आहे ना, याच्यामध्ये नेतात मुंबईची लोकं.
हां,
ही पण तुम्हाला एक 8-9 हजाराच्या रेंजमध्ये मिळू शकतो.
ओके. हा पण एक सुंदर पॅटर्न आहे बघा.
3 फुटाची मूर्ती आहे,
3 फुटाची मूर्ती आहे.
मस्त धोतर वगैरे चिकू कलरमध्ये दिलेला आहे थोडासा.
हा,
डायमंड वर्क केलेलं आहे. हिची प्राईस तुम्हाला जी 2.5 फुटाची रेंज आहे त्याच रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल. एक खास आकर्षक म्हणून 12-13च्या रेंजमध्ये दिला जाईल.
मस्त मूर्ती आहे, नवीन पॅटर्न आहे ना दादा?
नवीन पॅटर्न आहे, मुंबई पॅटर्न आहे, काहीतरी आगला वेगळा.
हो, मस्त पॅटर्न आहे. सचिन दादा आपल्या समोर आहे आणि खूप चांगली माहिती दरवर्षी देत असतो. तिसरा वर्ष आपला या कारखान्याला आपण भेट दिलाय. धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल, कारण का खूप बिझी असतोस आणि खूप कस्टमर बाहेर येऊन थांबत असतात. साधारण बुकिंग कधीपासून चालू होते दादा?
आमची बुकिंग जी असते ती आम्ही जो कारखाना आहे ते नोव्हेंबरपासून स्टार्ट करतो, म्हणजे पॉलिश टचअपची कामं चालू होतात आणि जी बुकिंग स्टार्ट करतो ते 1 जानेवारीपासून बुकिंग व्हायला सुरुवात होते.
हां,
जर कोणाला जर बुकिंग लवकरच करायची असेल तर 1 जानेवारीपासनं ते 1 जुलैपर्यंत बुकिंग चालू असते. जे होलसेलची बुकिंग असतो ती अवेलेबल करून देऊ शकत नाही, म्हणजे जे सिंगल रिटेलमध्ये असतात गावगिराक त्यांना जुलैपर्यंत अवेलेबल करून देऊ शकतो.
म्हणजे आता समज जर स्टॉक मोठ्या याच्यात पाहिजे तर आता करू अरेंज करून होऊ शकते का?
हां हां, होऊ शकतं. कसं आहे, जर मूर्त्या अवेलेबल असतील तर अरेंज होऊ शकतं, नाहीतर मग जूनच्या एंडिंगपर्यंत होलसेल बंद.
होऊ शकते. तुम्ही बंद करत असाल ना? ठीक आहे दादा, खूप सुंदर मूर्ती आहेत. यंदाचा पण पॅटर्न आपला खूप मस्त. धन्यवाद दादा.
हो.
आपण आता वर्कशॉपमध्ये आलो आहे आणि डिस्प्ले लावले आहेत ते समोर आहेत आणि पाठीमागं दादाचा सर्व वर्कशॉप आहे जिथे तो दादा कार्य करत असते. नमस्कार दादा, मी काय बोलतोय, जर आपल्याला कच्ची मूर्ती न्यायची असेल तरी आपण घेऊन जाऊ शकतो ना?
नाही, कच्च्या मूर्त्या आम्ही विक्री नाही करत आहे, कारण कच्ची मूर्तीलाच पेंटिंग करून आम्ही पेंटिंगच्या मूर्त्या देतो.
असं आहे,
कच्च्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल नसतात,
अवेलेबल नाही, म्हणजे डायरेक्ट न्यायची असेल तर सर पेंटिंग करूनच देऊ शकतो.
पेंटिंग करूनच देऊ शकतो.
ओके दादा, धन्यवाद. हा बघा, अजून एक नवीन पॅटर्न होत आहे इकडं, फर्निचर पॅटर्न ना दादा? पेंट झाल्यावर एकदम सुंदर आपल्याला मूर्ती बघायला भेटणार आहे. दादा किती फुटाची असेल ही?
3.25.
3.25. फर्निचर बघा किती मस्त काम केलंय फर्निचरवरती,
त्यातला कलर दिसतो कुठे जवळ.
मस्त आहे एकदम. हा बघ, हा पण नवीन पॅटर्न बघायला भेटलाय आपल्याला. याच्या आपल्या गादीच्या ऐवजी आपण वाद्य ठेवलेले आहेत.
वाद्य ठेवलं काहीतरी युनिक.
ओ Unique pattern. Okay, असे बरेच पॅटर्न आहेत दादा जवळ. आहे बघा, पतंगवाली पण आहे, बघू दे.
पतंगवाले आहे.
ही बघा, ही पतंगवाली आहे, मस्त एकदम. आणि ही बघा, ही पण एकदम वेगळीच पोजमध्ये बाप्पा बसलेले आहेत ना दादा?
हां,
एकदम आरामात बसलेले आहेत. ओके, बरेच पोजेस बरेच आकारामध्ये आपल्याला इथे बाप्पा भेटून जातील. ही पण बघा, मोरावर बसलेला बाप्पा, म्हणजे हे बघा मस्त एकदम. ही पण बघा मस्त मूर्ती आहे. असे युनिक युनिक पीस तुम्ही म्हणजे एक्स्ट्रा बनवून ठेवताय की एक एक दोन दोनच?
नाही बनवून ठेवतो एक 4-4 5-5 पीस बनवून ठेवतो.
4-4 5-5 पीस तरी बनवून ठेवताय. ओके, आहेत बघा वरती तो कोली मामाच्या रूपामध्ये बघितलेला 1.5 फुटामध्ये, तो पण दादाच्या वरती दिसतोय. 4-4 5-5 पीस बनवून ठेवतोय बघा सर्व, असं सर्व आहे इकडं. आणि आता समज माझी इच्छा असेल तर त्या इच्छानुसार पॅटर्न नाही होऊ शकत ना? आता थोडा लेट झाला.
नाही, जे आत्ता तर नाही होऊ शकत. ऑफ सीझनमध्ये सांगितलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर काहीतरी करू शकतो आपण.
हां,
आता ह्या सीझनला जे सांगाल तसे पॅटर्न नाही मिळू शकत.
ओके.
श्रीरामाच्या रूपात आहेत ना दोन? हे बघा. हे बघा. कोपऱ्या कोपऱ्यामध्ये घुसून मी सर्व पॅटर्न दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल काय कुठली आपण बाप्पाची मूर्त किंवा बाप्पाच्या रूपात आपण बाप्पाला घरी आणू शकतो. त्यामुळे कोपऱ्या कोपऱ्यात घुसून घुसून नवीन नवीन पॅटर्न दाखवतोय तुम्हाला मी. बरेच पॅटर्न आहेत समोर बघा. अजून एक सुंदर मूर्त समोर आले माझ्या, ती तुम्हाला दाखवते. ही बघा, ही बघ, बघितलीस? मस्त आहे ना? म्हणजे बऱ्याच बऱ्याच काम बाकी आहे आणि बऱ्याच डिस्प्लेला येण्याचे बाकी आहेत ना. ती नारळावरती बसवले काय ती ना? ही बघा, नारळावरती बसवलेलं आहे मूर्ती. बऱ्याच मूर्ती आहेत इथं. आता आपल्याला अशी म्हणजे नजरेत येत नाही, पण अशा प्रॉपर जर बघायला गेलो तर याच्यातूनच नवीन नवीन पॅटर्न भेटतील ना आपल्याला एवढे कारखान्यामधून. चल ओके, निघूया. चला मित्रांनो, पूर्ण सार्थक आर्ट्स कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि मला माहिती आहे व्हिडिओ थोडीफार मोठी झाली असेल, म्हणून विचार केला काय मग सार्थक आर्ट्सचा वेगळाच व्लॉग बनवू, कारण का 3 वर्षापासून आपण बनवतोय आणि एकदम चांगल्या चांगल्या मूर्ती आहेत तिकडं. आणि म्हणजे कट नाही केला, कारण त्याचं कारण काय माहिती आहे, आपण एकदम स्मूथली व्हिडिओ दाखवले आहे, कारण का त्याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बाप्पाची मूर्ती तुम्ही तुमच्यासाठी घेऊ शकताय आणि ऑनलाईनसुद्धा ऑप्शन आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, सगळे नंबर मी स्टार्टिंगपासून दिलेले आहेत. आपल्या व्हिडिओना स्क्रीनशॉट काढा किंवा फोटो काढा आणि जाऊन सचिन दादाला पाठवा, ऑनलाईन पण भेटून जातील. बाकी सगळी काही इन्क्वायरी असेल ते नंबरवर तुम्ही करू शकता, ठीक आहे. खालती नंबर व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून मी दिलेले आहेत. तर ठीक आहे, ओके जया करूया. तर चला व्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला नक्कीच व्लॉग आवडले असेल, करून सुंदर सुंदर मूर्ती आहेत. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Ganpati Bappa Morya.